गणेश कोमकर हे vanraj aandekar केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत. vanraj aandekar यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे. याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास पथकं काम करत आहेत. फॉरेन फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे. इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे. क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत. याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. याच्यासाठी आयुष गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन वनच्या सगळ्या ज्या डी बीच्या टीम्स आहेत त्यासुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत. पावणे आठची गोष्ट आहे. आमच्या माहितीप्रमाणे तो क्लासवरनं परत येत होता. क्लासवरनं परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंगमध्ये बेसमेंटमध्ये हा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे.
सर तुम्ही
मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं. आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही, परंतु तरी देखील याच्याबाबत अधिक सखोल तपास आम्ही करत आहोत. जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होती आपल्याला, तर याच्याबाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हींमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का, तर याच्याबाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत.
तरी देखील अशा
घेणं गरजेचं आहे की हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते, जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असतात. आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला, तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे, ती तपास आमचा चालू आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तपासाची प्रक्रिया चालू आहे, तो तपास होऊ द्या आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा
सर, यामध्ये सीसीटीव्ही फुटेज काही दिसतंय का सर यामध्ये?
आंदेकरांना ताब्यात घेणार आहे. किती आरोपी आहेत, काय माहिती मिळते?
काही फुटेज प्राप्त झालेले आहे तर त्या फुटेजवरती सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढील पुढील तपास चालणार आहे.
सर, एकूण किती आरोपी याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे?
सर, हा हे दोघं जण जे आहेत आरोपी, हे पार्किंगमध्ये दबा धरून
काय आतापर्यंत प्राथमिक माहितीनुसार
अशी कुठलीही
बसलेले होते का, कुठून आले?
काय?
शक्यता मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही. शक्यतेचा बेसिसवरती पोलीस यंत्रणा काम करत नसते, तपास यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही. एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणी याच्याशी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल, त्याला कोणालाही सोडण्यात येणार नाही.